आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा NASHIK. आमचा मोबाईल क्रमांक सात चार नऊ आठ सहा सहा आठ दोन सहा आठ. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट ब्याऐंशी अडुसष्ट. Dnyanada tours and travels, Harsul, taluka Trimbakeshwar, जिल्हा NASHIK.
भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी घेतले काळारामचे दर्शन. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बना अपडेट. NASHIK भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बारा जानेवारी रोजी NASHIK दौरा संपन्न केला असून रामकुंड गोदावरी नदीचे जलपूजन केले, तसेच काळाराम मंदिरात आरती व श्रीरामाचे दर्शन केले. तपोवन मैदान येथे सत्तावीसव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे उद्घाटन केले. यावेळेस तमाम मान्यवरांची उपस्थिती होती. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हेही उपस्थित होते. भव्य अशी पंतप्रधान यांचे नाशिककरांनी जल्लोष स्वागत केले. प्रतिनिधी सचिन जाधव, Jee News Marathi, Niphad शहर.